चला आता आपण सारे प्रेमाने वागूया रे, करू प्रेम दुनियेवरती अन प्रेम मागूया रे.
एक व्यक्ती सांगत होता सगळ्यांना की आमच्या घरामध्ये मी सगळ्यात जबाबदार व्यक्ती आहे. तर बाकीचे म्हणाले, असं कसं काय, तुम्हीच कसं काय समजता स्वतःला जबाबदार? बाकीचे काय घरातली माणसं काही करत नाहीत का? ते काय जबाबदार नाहीत का? तुम्हीच कसं काय एकटे जबाबदार? तर त्यांनी त्याचं स्पष्टीकरण कसं दिलं, कशा प्रकारे मी जबाबदार आहे, कारण घरामध्ये काहीही बिघडू द्या, काहीही नुकसान होऊ द्या, काहीही वाईट घडलं की त्याला फक्त मीच एकटा जबाबदार असतो, सगळे मलाच दोष देतात. म्हणजे आलं की नाही पर्यायानं, कुठल्याही गोष्टीला सगळ्यात जास्त मी जबाबदार असतो. यासाठी त्यांनी काय केलं पहा, की मला या ज्या मानसिक जखमा होतील, मला जे काही वेदना होतील त्याचा त्रास कमी व्हावा म्हणून माझ्या शरीराला त्यांनी एवढी हळद लावली, एवढी हळद लावली, कधी लग्नाच्या वेळेला इतकी हळद लावली. मी तेव्हा विचार केला की एवढी का हळद लावताय? त्यांनी मला नंतर सांगितलं की आपल्याकडे जखम झाल्यानंतर आपण त्यावर हळद लावतो बघा, जखम भरून यावी म्हणून. तर तुमच्या भविष्यकाळात होणाऱ्या पुढच्या ज्या जखमा असतील त्या जखमा जास्त चिघळू नयेत आणि त्या तुम्ही जास्त मनावर घेऊ नये म्हणून आत्ताच आम्ही तुम्हाला एवढी मोठी हळद लावून ठेवत आहोत. अशा प्रकारे त्यांनी माझ्या शरीराची आणि मनाची सुद्धा तयारी करून टाकली. आणि त्यामुळं काय, prevention is better than cure हा आमच्या घरामध्ये सगळ्यांना कळलेला, फक्त याच बाबतीमध्ये कळलेला, आरोग्याच्या बाबतीमध्ये म्हणाल तर शून्य आहे, पण या बाबतीमध्ये हे तंतोतंत त्यांनी माझ्या बाबतीत पाळलं. एक गुरुजी एका शाळेमध्ये, बंड्या उन्हाळ पोरग, मग गुरुजी काय म्हणले बंड्याला, बंड्या राम वनवासाला कधी गेले होते रे, तुला माहिती आहे का, सांग तू. तर बंड्या म्हणला सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी ते वनवासाला निघाले होते, गेले होते. गुरुजींना एकदम आश्चर्य वाटलं की यार मी तर ह्याला कधी हे शिकवलं नाही आणि हे कसं काय म्हणतोय असं, बरं कसं काय हे तुला एक्झॅक्ट कसं काय माहिती रे बंड्या की नऊ वाजून पंधरा मिनिटांनीच गेले होते? तर तो म्हणाला की सर नऊ वाजून पंधरा मिनिटाला आपण काय म्हणतो, सव्वा नऊ. आता तुम्ही बघा, आता हे सव्वा नऊचं तुम्ही उलटे वाचा, स वा न व, तर व न वा स, असं होतं का नाही हे? आणि म्हणून मी अंदाज काढला, कारण तुमचा विद्यार्थी आहे ना मी, म्हणून अशा प्रकारे अंदाज काढला. आता गुरुजी गेले कोमात, बंड्या आला जोमात.
आता असं म्हणलेलं चांगलं वाटतं का? बऱ्याच विनोदाच्या शेवटी काय म्हणत असतात, आणि गुरुजी शाळा सोडून पळून वनवासाला निघून गेले. असं गुरुजींना कुठे पाठवायची गरज नाही. गुरुजी जर असतील तरच ती शाळा, ते संस्कृती, ते वातावरण, ते संस्कार सगळं चांगल्या प्रकारे चालणार आहे. म्हणून गुरुजींना कोणत्याही विनोदामध्ये कुठेही पाठवून द्यायची गरज नसते आणि पाठवू नये. इथल्या इथंच ते थोडा वेळ कोमात गेले तर तुम्ही जोमात यायला मदत होईल. म्हणून बंड्याला जोमात आणू, गुरुजींना तिथल्या तिथं कोमात थोडा वेळा करतात. आता याच्यानंतर चार्ली चॅपलिन, आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे नाव चार्ली चॅपलिन माहिती आहे आपल्याला, विनोदाचा बादशाह. प्रत्येक हालचालीमध्ये पोट धरून तुम्ही हसावं असा विनोद. कुठल्याही साध्या साध्या ॲक्शनला, साध्या साध्या त्यांच्या अभिनयाला एकदम मनापासून दाद द्यावी आणि खळखळून हसावं असा. तर एकदा काय झालं, त्यांना विचारलं की तुम्ही आम्हाला एक महत्त्वाचा विचार सांगा तुमचा, तुम्ही नेहमी तर हसवता पण गंभीर असणारा पण एखादा विचार सांगा ना आम्हाला. तर त्यांनी काय म्हणाले, हे पहा, आपल्या वेदनेवर जर कोणी हसलं तर ते ठीक आहे, कारण ते हसत आहे ती व्यक्ती, आणि आपलं ध्येय काय पाहिजे, दुसऱ्याला हसवण्याचं ध्येय पाहिजे. म्हणून आपल्या वेदनेवर सुद्धा ती हसली तर चालू शकेल, पण आपल्या हसण्यामुळं जर त्याला वेदना होत असेल तर ते वाईट आहे, ते मला नाही आवडणार. कारण मी हसतोय पण हसण्याची त्याला वेदना होत असेल, कारण माझ्या आयुष्याचं ध्येय काय आहे, लोकांना हसवण्याचं आहे. काहीही झालं तरी मी लोकांना हसवणार. हसवणं आणि हसणं हा जो भाग असतो त्याच्यामधला हसणं हा भाग आपल्या संदर्भातला आहे, हसवणं हा दुसऱ्याच्या संदर्भातला आहे. म्हणून कदाचित मी नाही हसलो तरी चालेल, पण त्यानं हसलं पाहिजे. हे माझं उद्दिष्ट आहे, हे माझ्या जीवनाचं ध्येय आहे. हे चार्ली चॅपलिनचं वाक्य प्रत्येकाने लक्षात ठेवण्यासारखं आहे की आपण वागत असताना दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये आनंद दिला पाहिजे, त्याला हसवलं पाहिजे. त्यासोबत आपण मध्यम मार्ग काढूया, तुम्ही पण हसूया, त्यांनाही हसवूया, आपण सगळेजण या नियमानं चालूया आणि आनंदी राहूया. कारण आनंदी राहणं हेच आयुष्याचं ध्येय असलं पाहिजे. प्रत्येक क्षणाला आनंद, सुख, समाधान हे तुमचं कंपॅनियन, हे तुमचा जोडीदार राहायला पाहिजे, हे तुमच्या सोबत सोबत चालला पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्हाला यशस्वी व्हायला मदत होईल, प्रत्येक गोष्ट सक्सेस होईल आणि जिथं पाहिजे त्यापेक्षा जास्त अपेक्षेनं ते काम चांगल्या प्रकारे होईल.